कोल्हापुरातील उत्तरेश्वर पेठेमधील मस्कुती तलाव तरुण मंडळा शेजारी अनेक वर्षांपासून ड्रेनेज लाईन तुंबून त्यातून मैला आणि सांडपाणी दिवसभर रस्त्यावर वाहत असतं. याबाबत महापालिकेला वारंवार अर्ज विनंत्या करूनही त्याकडे दुर्लक्ष झालंय. त्यामुळे परिसरातील कार्यकर्त्यांनी ड्रेनेजभोवती रांगोळी आणि गुलाबाची फुलं ठेवून महापालिकेचा अभिनव पद्धतीनं निषेध केला. ड्रेनेज लाईनचं काम तातडीनं पूर्ण करावं, अन्यथा शहर अभियंता आणि आरोग्य अधिकाऱ्यांना ड्रेनेजच्या पाण्यानं अंघोळ घालू असा इशारा मंडळाच्या कार्यकर्त्यांनी दिलाय.
कोल्हापुरातील उत्तरेश्वर पेठमधील मस्कुती तलाव तरुण मंडळा शेजारील ड्रेनेज लाईनचा प्रश्न गंभीर बनलाय. या परिसरात दररोज दिवसभर ड्रेनेज तुंबून मैला आणि सांडपाणी रस्त्यावर वाहत असतं. या परिसरात प्रवास करणाऱ्यांना या सांडपाण्यातूनच ये-जा करावी लागते, तर मस्कुती तलाव परिसरातील रहिवाशांना दुर्गंधीचा त्रास सहन करावा लागतोय. मैला आणि सांडपाणी यामुळे परिसरातील लहान मुलांना घराबाहेर खेळणंही कठीण झालंय. या दुर्गंधीमुळे नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतोय. ड्रेनेज लाईनच्या दुरुस्तीसाठी इथल्या नागरिकांनी महापालिका प्रशासनाला वारंवार अर्ज निवेदनं देऊनही महापालिकेनं त्याकडे दुर्लक्ष केलंय. त्यामुळे संतापलेल्या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी वाहत्या ड्रेनेजची पूजा करून रांगोळी आणि गुलाबाच्या फुलांनी ड्रेनेज सजवून महापालिका प्रशासनाचा निषेध केला. महापालिका प्रशासनानं तातडीनं ड्रेनेज दुरुस्तीचं काम सुरू करावं, अन्यथा शहर अभियंता आणि आरोग्य अधिकाऱ्यांना ड्रेनेजच्या पाण्यानं आंघोळ घालण्याचा इशारा मस्कुती तलाव तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी दिलाय.